मस्त असे आपले पोहे तयार आहेत. तर तुम्ही करून पहा, व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने आपण हे बोरं बनवले आहेत मस्त. हां चालेल, बघा किती मस्त दिसत दिसत. नक्की या दिवाळीला तुम्ही करून पहा. सांगितले कशी खुसखुशीत मऊ
चांगली नरम मऊ झाली.
मऊ झाली ना, बघा आई कशी सांगते मऊ झाली.
हा, अशीच बोरं करायची.
या दिवाळीला नक्की करून पहा तुम्ही पण. स्वागत आहे. तर चला आज पाहणार आहोत आपण पारंपरिक अशी जी कोकणामध्ये आहेत ना, प्रत्येक दिवाळीला आम्ही पण लहानपणापासून खात आलेलो आहोत. म्हणजे जेव्हा आम्हाला दिवाळीमध्ये भात कापणी असायची तर भात कापणीमध्ये असं जास्त काही बनवलं जायचं नाही, पण हा एक पदार्थ कंटिन्यू घरी बनवायचे ते म्हणजे आहेत दिवाळीतील बोरं. तर आपण पाहणार आहोत आपण आज बोरं कशी बनवायची ती पाहणार आहोत आणि काय लागतं कशी बनतात तर नक्की पहा. आणि आपण खराब होणार नाही तर महिनाभर ठेवलीत ना तरी राहणार, पण पंधरा दिवसापर्यंत मस्त असे मऊ सॉफ्ट असे राहतात. तर नक्की तुम्ही पहा आणि तुम्ही करून पहा या दिवाळीला. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया आता. तर आपल्याला बोरण बनवण्यासाठी काय लागणार आहे, काय काय साहित्य लागणार आहे तर ते पाहूया. इथे ही एक वाटी भरून ना मी एवढेसे तांदूळ घेतले. ही वाटी मोठी आहे, याच्यात साधारण अडीचशे ग्राम इतके तांदूळ बसतात, म्हणजे पाव किलो इतके तांदूळ हे बसले आहेत. तुम्ही कोणतेही घेऊ शकता. इथे माझ्याजवळचे रेशनिंगचे तांदूळ मी घेतलेले आहेत. तर हे पहा असे तांदूळ आहेत. तर हे तांदूळ आपल्याला साधारण दोन दिवस तीन दिवस तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता मी आहे ना हेच तांदूळ तुम्हाला हे पहा एक दोन दिवस मी हे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. हे मी साफ असे धुवून घेतलेले आहेत. आणि आज समजा भिजायला टाकले ना तर दुसऱ्या सकाळी पाणी काढायचं, स्वच्छ पाणी याच्यामध्ये घालायचं आणि ते तांदूळ आपल्याला पुन्हा ठेवून द्यायचे झाकण मारून. ते तांदूळ ठेवल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी पाणी काढायचं आणि आपल्याला करायचे असले करायचे किंवा परत तीन दिवस तिसरा दिवसही तुम्ही ढाकून ठेवू शकता आणि तिसऱ्या दिवशी पाणी काढून पुन्हा दुसरं पाणी ठेवायचं आहे. असं रेग्युलर करायचं आहे जर दोन तीन दिवस तुम्ही ठेवणार असाल तर. तर हे आता तांदूळ आपण छान असं आंबलेलं गत वास येतो तांदळाचा, तर या पद्धतीने करून घ्यायचं. आपण हे तांदूळला दोन ते तीन वेळा पाण्यातून नंतर धुवून घ्यायचेत आता. तर चला मग धुवून घेऊया आपण. आता आपण पाहणार आहोत बाकी अजून काही लागणार आहे. तर हे तांदूळ आपण पाणी काढून इथं निथळून घेतलेले, नितळत ठेवायचे जर बाकीचं आपलं काम करायचं असेल तर हे या पद्धतीने आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचे. आता त्याच्यासाठी लागणारे आपल्याला इथे पांढरे तीळ, हे एक चमचाभर मोठे किंवा तुम्हाला जेवढे हवे तुम्ही वापरू शकता. एका ते दोन चमचे जरी वापरले तरी ते चालणारे आहेत. तर या पद्धतीने आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले ना आपण त्याच वाटीने आपण इथे एक अर्धी वाटी गोळ घ्यायचा. जर तुम्हाला थोडेसे गोड हवे असतील, गोड प्रमाण आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा गूळ ॲड करू शकता. तर तो कसा ॲड करायचा तोही दाखवणार आहे, केव्हा ॲड करायचा तोही दाखवणार आहे. तर चला मग आपण पूर्ण व्हिडिओ पाहूया याच्यासाठी कसे बनवायचे हे आपले कोकणातील फेमस असे बोरं. आणि हे झाल्यानंतर माझ्या आईलाही विचारणार कसे झाले, कारण तीच बनवते. आत्तापर्यंत तिनेच आम्हाला बनवून दिले, तिच्याकडूनच आम्ही खात आलो. तर आपण याच्या पुढं तिला विचारूया आपण बनवलेले बोरे तिला आवडले का म्हणून. तर आपण हे पाहूया आता. ही इथं अर्धी वाटी गूळ, तीळ, विलायची पावडर एवढंच लागणार आहे. जर तुम्हाला सांगू का, काही म्हणजे आमच्याकडे पण खूप जवच्या चव खायची आहेत ना आपल्याला, ठेवायची नाहीत समजा दोन तीन दिवस किंवा आठवडाभर, तर त्याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता. नाहीतर तुम्ही खोबरा वापरलात ना तर आठवड्याच्या नंतर त्याचा खूप खराब वास येतो आणि खाण्यासारखे ते लागत नाहीत. तशी तुम्हाला आठवडाभर खायची आहेत ना तर तुम्ही ते बनवू शकता. आपण दिवाळीचा फराळ बनवतो तर दिवाळीचा फराळ आपण आठवड्याभरासाठी नाही बनवत, तर आपल्याकडं सगळा फराळ असल्यावरती तो खूप दिवस टिकला जातो. तर टिकण्यासाठी अशी ही बोरं आपण पाहत आहोत. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला ही आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता पाहूया. चला तर इथं आपण घेतली आहे कढई. कढई आता गरम करायला लावून घेतली आहे. त्याच्यामध्ये हे तीळ घेतले, तर त्याला आपल्याला तीळ आहेत ना ते भाजून घ्यायचे. तर थोडा वेळ आपल्याला तीळ भाजून घेऊया आपण. इथे तीळ आहेत ना कच्चे ठेवायचे नाही, छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. तीळ कच्चे राहिले ना तर आपल्या बोरांचा वास मारतो. असं जसं तिळांचा वास मारतो ना कच्चा, तसं त्या बोरांचा वास मारायला सुरुवात होते. मग आपली एवढी मेहनत आहे ना ती वायाला जाते. तर तीळ भाजताना व्यवस्थित भाजून घ्यायचे, मंद आचेवरती मस्त खमंग असं तिळाचा वास सुटला पाहिजे असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. पहा कलर चेंज झाला आहे, पण थोडंसं मी भाजून घेणार आहे अजून. तर या पद्धतीने आपल्याला हे तीळ भाजायचे. इथे तीळ भाजून झालेले आता काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. या पद्धतीने मस्त असे लालसर तीळ तयार झालेले आहेत आपले. आता जे आपण तांदूळ घेतलेत ना निथळून ते घिडे कढईमध्ये घ्यायचे सगळे. पहा कसा पाण्याचा आवाज आला, कारण पाणी आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला गॅस मंदच ठेवायचे, आपल्याला पूर्ण बारीक असेल तरी पण चालणार आहे, पण मोठ्या आचेवरती तांदूळ ही भाजायचे नाहीयेत आपल्याला.
हे पहा थोडा वेळ आपण असे सोडले होते कारण पाणी होतं त्यामुळं हे पहा असं मोकळं होत चाललेलं आहे. या पद्धतीने थोडा वेळ द्यायचा भाजायला, पण मोठा गॅस करून त्याच्यावरती आपण इथे तांदूळ भाजायला जायचं नाही, तर असे हे मोकळे होत जातात. हे पहा मस्त असे आपले काही वेळानंतर सुट्टे सुट्टे झाले, कारण ओले तांदूळ असतात तर ओले तांदूळ लगेच भाजल्या जात नाही, तर ह्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. या पद्धतीने अजून आपल्याला थोडा वेळ लागणार आहे हे भाजून घेण्यासाठी, तर आपण अजून थोडा वेळ पाहूया. हे ओले तांदूळ आहेत तर असे सोडून दिले तरी काय होत नाही, फक्त अधूनमधून आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यावे लागतात. काय होतो नाहीतर एक साईड अशी कडक होते आणि दुसऱ्या साईडला शेक लवकर लागत नाही. तर या पद्धतीने आपल्याला हे करायचं असतं की असं नाही की तिथेच उभं राहून आपल्याला चमच्याने हलवत बसायचं आहे तिथे. तर या पद्धतीने तुम्हीही करा. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात ना, नक्की लक्षात कराय घ्यायच्या आणि त्या फॉलो करायच्या. अजून थोड्या वेळानंतर हे बघा असे कसे कुरकुले असे वाजतायत तांदूळ, पण अजून आपले हे तांदूळ परफेक्ट असे भाजलेले नाही, तर थोडासा अजून वेळ लागणार आहे त्याला. आता यांचा ना हलका हलका कलर चेंज व्हायला लागेल तांदळांचा, त्यामुळे काय करायचं आता हे वाळलेत छानपैकी, तर त्यामुळे आपल्याला हे एकसारखे आता चमच्याच्या साहाय्याने वर खाली असं करून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचे अधूनमधून, आणि पहिल्यासारखं सोडून द्यायचं नाही, कारण ते आता थोडे थोडे असे कलर यायला लागलेले आहे तांदळांना. तर सगळ्या तांदळांना एकसारखा असा कलर यावा किंवा भाजले जावे याच्यासाठी काळजी घ्यायची. हे पहा आपले तांदूळ असे भाजायला सुरुवात झालेली आहे. तर आता कॅमेऱ्यामध्ये तेवढे स्पष्ट नाही दिसणार, पण छान असे भाजायला लालसर सुरुवात झालेली आहे. तर अजून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, फक्त हे आपल्याला एकसारखे हे मिक्स करून घ्यायचे, चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे या पद्धतीने. तर हे पहा छान असे लालसर होत चाललेले आहेत आणि असे कुरकुरीत होत चाललेत ना, हे पहा मस्त असे, कारण जे ओले तांदूळ असे बघा तुटताना एक कुटकन आवाज येतोय, एवढे असे आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे. हे पहा कसे लालसर झालेले आहेत, मी जवळून कॅमेऱ्यातून दाखवते तुम्हाला. असेही लालसर तांदूळ झालेले आहेत, अजून व्हायला हवेत आपल्याला. हे पहा आता आपले हे तांदूळ मस्त असे भाजून तयार आहेत. आता हे काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत.
असे. हे पहा, हे तांदूळ आता आपल्याला आहे ना मस्तपैकी असे थंड करून घ्यायचे आहेत. आता या पद्धतीने एकूण एक तांदूळ असा लालसर पूर्ण झाला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. हे छान असे थंड झालेले आहेत, आपण हातामध्ये असे पकडू शकतो, एवढे थंड पूर्ण झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये, मिक्सरचा भांडा आपल्याला कोरडा असा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे आता घालून मस्त असं पीठ तयार करून घ्यायचे आता. तर हे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आणि थोडं थोडंसं करून आपल्याला याचं मस्त असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आता. तर इथे आपण झाकण काढून पहा आणि मस्त असं पीठ आपलं हे पहा तयार झालेलं आहे एकसारखं. तरी पण वाटलं आपल्याला ना तर आपण ज्या भांड्यामध्ये घेणार आहोत पीठ त्या भांड्यामध्ये चालन ठेवायची आपली पिठाची किंवा बारीक चालन असेल तर तीही वापरा. तर त्याच्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जर काहीच कण राहिले नाही तांदळाचे तर या पद्धतीने आपण दुसरंही बॅच असे बारीक मिक्सरमध्ये आपण एकसारखे वाटून घेऊया. चला तर आपण दुसरंही असंच मिक्सरमध्ये मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. हेही आपल्याला कुठे तांदळाचं कण राहिले असेल ना तर आपण हे चालून घेणार. तुम्ही खूप मस्त क्वांटिटीमध्ये बनवणार असेल ना तर असंच तांदूळ भाजून वगैरे ना आपण गिरणीतून घेऊन यायचे. या मिक्सरमध्ये पण खूप होतात, पण खूप क्वांटिटी असेल ना तर मिक्सरमध्ये करून सॉरी गिरणीमध्ये करून आणा. हे आपण चालून घेतले, कुठेही तांदळाचं कण असं नाही चाललेला, पहा तुम्ही क्लिअर आहे. तर हे आता आपण घेतलं आहे. आता आपण हे पीठ चालून वगैरे घेतले. आता इथे आपण जो गूळ घेतला होता ना अर्धी वाटी, तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि मी तुम्हाला बोलले होते की पुन्हा जर आपल्याला गूळ याच्यामध्ये कमी वाटलं तर हे गूळ आहे ना पहिलं आधी आपण ह्याला चोळून घ्यायचं छान असं, आणि मग लागलं तर आपण ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं ॲड करणार आहोत. आता हे पीठ आहे ना तर एकसारखं आपल्याला ह्याला गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातावरती असं चोळून घ्यायचं, त्याने काय होतं माहिती आहे का, याचा जो गूळ आहे ना ते एकसारखं सगळ्या पिठाला लागून जातं. तुम्हाला हवं असेल ना तर एवढाच ॲड करायचा गूळ. आता जर तुम्हाला गोडवा जर जास्त हवा असेल ना, तुम्हाला पिठामध्ये घातल्यावर वाटलं की बाबा आपल्याला गूळ अजून हवं याच्यामध्ये, तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता गूळ इथेच.
तर हे पहा, आपण हातावरती मस्त चोळून चोळून पीठ घेतलं आहे. तर जास्तीचा गूळ घातला ना समजा, त्याच्यापेक्षा आपण ओव्हर वापरला ना तर बोर असतात ना तेलामध्ये फुटतात. तर एकदम जास्त पण आपल्याला इथे गूळ इथे वापरायचं नाही. गुळाचं प्रमाण जास्त झालं की बोर फुटलं म्हणून समजायचं आणि कडक पण होतात लगेच. तर तसं नाही करायचं, गुळाचं प्रमाण ओव्हर नको व्हायला. तर इथे घेतले आपण भाजून ते ते घ्यायचे आणि आता पुन्हा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे. आता छोटे छोटे कुठेतरी गुळाचे कण राहिले ना तरी चालणार आहेत, कारण आपण हे आता ना इथे थोडंसं आपण गरम पाणी घेतलं आहे. हे पहा, आता ते गरम पाणी ओतून ना असं आपल्याला मिक्स करत जायचं आहे. एकदम पण गरम नको, ज्या हाताला सोसणार नाही असं. तर थोडं थोडं आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, एकदम पण ओतायचं नाही पाणी. पाण्याचं माप आपण एका ग्लासमध्ये घेऊ शकता आणि मग हलक्या हाताने ओतायचं आहे. काही मापामध्ये इथं पाणी लागत नाही, कारण आपण तांदूळ भिजवून भाजून घेतले आहेत, तर त्याला पाणी त्याच्या प्रमाणामध्येच लागतं. तर हे थोडंसं पाणी घ्यायचं आणखी या पद्धतीने. गच्चा असा पीठ नको आहे आपल्याला, थोडंसं सैलसर पीठ हवं आहे आपल्याला, जेणेकरून आपली बोलं तयार झाली पाहिजे. पहा, किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही शेवट शेवटला पीठ घालू शक पाणी घालू शकता, कारण हे नाही एकदा पाणी ओतलं ना पातळ झालं तर पुन्हा ह्याच्यामध्ये पीठ मिक्स करू नाही शकत कसलं आपण. जर असेल शिल्लक त्याचाच पीठ तर तो वापरू शकतो, पण इथे आपण वेगळा पीठ असा वापरू नाही शकत. हातावरती डायरेक्ट घेत होते पाणी, गरम आहे तेच विसरले मी. तर इथे असं पहा किती पाणी लागतं इथे. एक ग्लासभर मी पाणी घेतलं होतं. तर जसं जसं पाणी घेत जाल ना, कारण हे भाजलेलं पीठ आहे पा तांदूळ, त्यामुळे ते पाणी खूप असं घेतं, तर त्याला असं प्रमाण नसतं की एका वाटीमध्येच भागणार आहे वगैरे. तर त्यासाठी आपण एवढं घेतलं तर एक ग्लासभर तरी पाणी आपल्याला गरम पाहिजे त्याच्यामध्ये. हे पाणी जास्त पितं, जसं जसं तुम्ही घ्याल ना तसं तसं ते पाणी पूर्ण शोषून घेतं. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी विलायची पावडर नंतर ॲड करायची आहे. आता पहा बऱ्यापैकी असं पीठ आपलं भिजलेलं आहे आणि मस्त असं मऊ पडत चाललेलं आहे. तर लागलं तर पाणी घ्यायचंच आहे आपल्याला आणि हे मस्तपैकी हाताने मळून घ्यायचं आपल्याला. हे पहा या पद्धतीने थोडा वेळ जरी झाकून ठेवलं तरी चालणार आहे हे पीठ. थोडंसं पाणी आपल्याला अजून लागणार आहे. मी तुम्हाला आधीच बोलले तांदूळ आपण गरम करून घेतले त्यामुळे तो जास्त पाणी पितो.
या पद्धतीने आपण तर मस्त असा गोळा तयार करून घेतलाय. जर तुम्हाला पाण्याचा हात हवा असेल तर तो घेऊ शकता. तर मी इथे मस्त असं सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे. आता असे आपण बोर तयार करून घेऊया. आणि छोटे छोटेच गोळे तयार करून घेतले जातात इथे आणि बोरं विणले जातात. मोठे असे काही लाडूप्रमाणे बनवले जात नाही, साईजला पण इतक्याच साईजचे बनवले जातात. तर असे एकसारखे आपण हातावरती बनवून घ्यायचे. पहा कुठेही आपलं बोर असं हातावरती फिरवताना फुटत वगैरे नाही. असं एकसारखे आपले बोर झटपट तयार होत आहेत. चला तर आपण हे बनवून घेऊया आता. हे पहा आपण इथे ना सगळे असे एकसारखे करून घेतलेत, एकसारखे गाळीवर असे आम्ही दोघींनी बनवले तर पटकन झाले. तेल गरम करण्यासाठी लावून घेतलेले आहे. तेल आपलं गरम पाहिजे, थंड असं तेल नको आहे. तर इथे तेल गरम झाले की नाही चेक करून घ्यायचं. छान असं तेल गरम झालेलं आहे. आता आपण आहे ना हलक्या हाताने अशी बोरं बघा मी कशी सोडते, अशी सोडून द्यायची. जास्तही एका वेळेला त्याच्यामध्ये तेलात बोरं घालायची नाही. या पद्धतीने आपण ते थोड्या प्रमाणामध्ये अशी बोरं घालून घ्यायची. आता इथे आपल्याला हे असं आहे बघा फिरवून घ्यायचे. का एकसारखे लाल झाले पाहिजेत आपले बोरं. आणि गॅस बारीक केलेला आहे आता आपण. हे पहा एकसारखी अशी थोडा वेळ आपल्याला अशी मस्त असं आहे बघा कलर येत चाललेला आहे. पूर्ण आतपर्यंत मस्त शिजले पाहिजेत किंवा शेकले पाहिजेत. याच्यासाठी आपल्याला एकसारखीही थोडा वेळ हलवून घ्यायचे. हे पहा आता हे असं कलर आला की समजायचं की झालेले आहेत म्हणून. आता हे आपल्याला काढून घ्यायचे. तर चला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्या पद्धतीने आपल्याला तेल घालून अशी काढून घ्यायचे. पुन्हा आपल्याला या पद्धतीने सोडून घ्यायचे. हे पहा आता पुन्हा हे आपण एक बॅच काढून घेत आहे, झालंय. तर अशीच आपण सगळी तळून घेणार आहोत. तुम्हाला मगाशी म्हटले होते की जिने आम्हाला आत्तापर्यंत बोरं करून घातली लहानाची मोठे वस्तू सर, तर तिलाच विचारू तिच्यासारखी जमलेत का आपल्याला बोरं. काही सांगा मला खाऊन कसं झालंय बोर, थंड करून घे बघ.
पोरं किती छान झाले का?
छान झालेत ना बघा आईने सांगितले कशी खुसखुशीत मऊ
हम्म. चांगली नरम मऊ झाली.
मऊ झाली ना बघा आई कशी सांगते मऊ झाली.
हा, अशीच बोरं करायची.
या दिवाळीला नक्की करून पहा तुम्ही पण.